नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढेगे. पाहुयात बातमी. केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचे दिवसा अपहरण करून क्रूरतेने हत्या करणाऱ्या आरोपींना व हत्यातील मास्टरमाइंड यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सुंदरराव सोळंके महाविद्यालय येथे आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीत करण्यात आली. दिनांक 11 डिसेंबर रोजी आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले. घडलेल्या घटनेचा बैठकीत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. सुंदरराव सोळंके महाविद्यालय येथे दिनांक 11 डिसेंबर रोजी आमदार Prakash सोळंके यांच्या वतीने विविध सामाजिक संघटना, व्यापारी महासंघ, पतसंस्था, वकील संघटना, पत्रकार संघ, रोटरी क्लब व सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले. बैठकीमध्ये मयत सरपंचाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यासाठी निर्णय घेण्यात आला. आमदार Prakash सोळंके यांनी वैयक्तिक 10 लक्ष रुपये आर्थिक मदत दिली. अवघ्या एका तासामध्ये 14 लक्ष रुपये मदत निधी जमा झाला. दिनांक 13 डिसेंबर रोजी शहरातील संभाजी महाराज चौकातून 10:30 वाजता मदत फेरीचे आयोजन करण्यात आले आहे. मदत फेरीमध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी केले आहे. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास रिपोर्ट.
10 दिवसामध्ये मस्साजोगला जाऊन आपल्याला त्या कुटुंबियाच्या हवाली करायचं आहे. एवढंच या निमित्तानं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि आता साधारणतः 13,67,655 एक तास.
एक तासात, एक तासात.
तर आता हा उल्लेख बातमीमध्ये करता येईल पुन्हा एकदा येईल. तर सगळ्यांनी मी सगळ्यांना विनंती करतो की स्वर्गीय संतोषजी देशमुख यांच्या प्रती सगळ्यांनी 2 मिनिटं शांत उभा राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी.
गाव सादोळा, सादोळा गावातून आणि सगळ्या ग्रामपंचायतून.
सादोळा गावात आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती जयंत अण्णा नरोळे यांच्याकडून 51,000 रुपयाची मागणी.
बाजार समितीचे का वैयक्तिक?
नाही, वैयक्तिक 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 बाजार समितीचे नाही, वैयक्तिक, इतर संस्थेचे नाही, स्वतः द्यायचे.
बरोबर आहे ना, बरोबर.
भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष अरुणाबा राऊत.
त्या अमूल्य अशा घटनेचा अपमान करणाऱ्या त्या प्रवृत्तीचा मी निषेध करतो आणि आता जे सिद्धार्थनी जे इथं ठराव मांडलाय त्याला मी अनुमोदन देतो आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी आपण ह्या बैठकीत हा ठराव पास झाला असं मी टाळ्या वाजवून सगळ्यांनी याचा मला संमती द्यावी. दुसरं असं की ही आज आदरणीय दादांनी ही बैठक बोलवली की जे मस्साजोगला जे घडलं त्याही घटनेचा आपण निषेध करत आहोत आणि त्याही घटनेचा निषेधार्थ आपण या बैठकीमध्ये सर्व पक्षीय, सर्व समाज, सर्व संघटना, व्यापारी, रोटरी, वकील संघ आणि इतर सर्व काही पतसंस्था, सगळे ह्या संस्थांनी त्याही घटनेचा निषेध केलेला आहे. ह्याही घटनेच्या निषेधार्थ हाही ठराव पास झालेला आहे. असं आपण पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी या ठरावाच्या निषेधार्थ आपण ठराव पास करत आहोत. एक दुसरं असं, मी माझ्या वतीनं व्यक्तिगत 25,555 रुपये या कुटुंबाला मी माझी एक छोटीशी मदत म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो. वकील संघाची मदत आम्ही आता इथं बंटीभाया गाडगे आहेत, बाकीचे काय आमचे वकील मंडळी आहेत त्यांच्याशी मी चर्चा करून येत्या काळात आमच्या वकील संघातर्फे वेगळी मदत आम्ही जाहीर करू. आणि आपल्या मागच्या वेळेस आपण स्वर्गीय राजकिशोर मोरे, राजशेखर मोरेच्या वेळेस आपण ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेसही आपल्या या सुंदरराव सोळंके महाविद्यालयानं मदत दिली होती. त्याबाबतही प्राचार्य साहेबांशी यांच्याशी मदत चर्चा करून तीही मदत आम्ही लवकरच 2 दिवसात घोषित करतो. आता माझी अजून एक विनंती अशी आहे, दादा इथं आहेत, मला असं वाटतं की आता एक ऑथेंटिक एक कमिटी आपण ह्याची स्थापन करावं आणि एक टाइम बाउंड कार्यक्रम करावा. म्हणजे आता आपण आज बुधवार आहे तर ह्या 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस काय जे असेल ते, आणि एक जे अधिकृत जे व्यक्ती आहेत, संस्था आहेत, यांचं आपण एक इथंच डिक्लेरेशन इथंच जाहीर करावे की ही मंडळी सगळी राहतील आणि ह्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना स्वतःहून काम करायचं आहे त्यांनी पुढं यावं. अशा प्रसंगामध्ये आपण निश्चितच माजलगावकर कधीच मागं राहत नाहीत, परंतु ह्याही वेळेस आपण मागच्या वेळेस सारखंच हिरहिरीने भाग घ्यावं असंच आव्हान आणि विनंती या प्रसंगी देखील करतो. आणि मला असं वाटतं की आता आपण कोण कोण कमिटीमध्ये काम करतील किंवा कशी कमिटी फॉर्म करायची याबाबत उमेश काका आपण मार्गदर्शन थोडंसं करावं.